चला, आज मी बनवणार आहे उपवासाची पुरी. झटपट होती ही. आता इथे मी घेते एक वाटी राजगिऱ्याचे पीठ. वरई मिक्सरला बारीक करून त्या वरईचं पिठाचे सुद्धा हे छान होती पुरी. ह्याच्यामध्ये मी टाकते एक बटाटा खिसून, त्याच्यानंतर टाकणारे मिरची आणि जिऱ्याचं वाटण करून घेतलं आणि कोथिंबीर टाकते. कोथिंबीर ऑप्शनल, तुम्हाला आवडत असेल तर टाका. त्यानंतर टाकते मी अर्धा चमचा लाल तिखट, चवीला चव छान येते कारण त्याने. आणि इथं मीठ घ्यायचं आपल्याला चवीनुसार. आणि ह्याच्यामध्ये थोडंसंच पाणी घालायचं आहे कारण बटाट्याला पण पाणी सुटतं. आता थोडंसं पाणी टाकून हे चांगलं असं घट्ट असा गोळा करून घ्यायचा आहे. हे बघा, छान असा घट्ट गोळा झाला आहे, जेणे की पुरी आपल्याला लाटताना तुटणार नाही. आता इथे मस्त असं गोळा करून घेतला आहे. इथे बघा, मी अशी गोल पुरी लाटून घेतलेली आहे. तेल गरम केले आणि मंद किंवा मीडियम गॅसवरती याला तळायचं आहे, म्हणजे यातून पण अशी तळली जाते पुरी. हे बघा, किती छान असे तळली गेले. याला चांगला असा लालसर ब्राऊन कलर आला पाहिजे. हे बघा, किती छान दिसते पुरी आणि खायला तर खूप चविष्ट लागते. नक्की ट्राय करा तुम्ही खरंच. एक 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 पुरी असे सोडून घ्यायचे. ते बघा, ही पुरी किती फुगली मस्त, खूप छान लागते. तुम्ही पण नक्की ट्राय करा. Thank you.